या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की दुर्गी आत्याला म्हणते की तू दरवेळी होळीच्या सणाबद्दल सांगते, आज पण सांग की. त्यावर आत्या म्हणते की होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, म्हणजेच आपण जे काही वाईट कर्म करतो, वाईट विचार करतो ते आजच्या दिवशी होळीत जाळून टाकायचं आणि नव्याने सुरुवात करायची, चांगल्या विचाराची, चांगल्या गोष्टीची. मग सर्वजण होळीला नमस्कार करतात. आत्या अधिपतीला म्हणते की तू पण होळीची पूजा करून घे, कलश उचल आणि होळीभोवती पाण्याने पाण्याने पाच वेळा फेऱ्या मारा आणि मग होळी पेटव. मग अधिपती होळीची पूजा करत असतानाच शेजारची बाई अधिपतीला म्हणते की हे काय अधिपती, तुम्ही एकटीच पूजा करणार काय? ते ऐकून सर्व शांतच बसतात. त्यावर ती परत विचारते की अक्षरा वहिनी कुठे आहेत, त्या आल्या नाहीत का? केव्हापासून आम्ही त्यांची वाट बघतोय, आम्ही तर त्यांची ओटी भरायची ठरवलेली आहे. तर दुसरीकडे अक्षराची आई अक्षराला म्हणते की अगं कुठे हरवली आहेस, कारण ती अक्ष कारण ती अधिपतीच्या विचारात हरवलेली असते. तर इकडे त्या बाईला दुर्गी म्हणते की अगं पूजा सोडून तू मध्येच असे काय प्रश्न विचारायला लागलीस? तर त्यावर त्या बाया म्हणतात की अहो आम्ही फक्त वहिनीसाहेब बद्दलच विचारलं, त्या दर सणाला पूजा करायला येतात ना, आज आल्या नाहीत म्हणून विचारलं, कुठे बाहेर गावी गेले आहेत का? तर दुर्गी मधातच बोलते की या बायांनो तुम्हाला कशाला चांबार चौकशा पाहिजेत ग? दुर्गी त्या बायांना काही बोलणारच. तर भुवनेश्वरी नाटक करत म्हणते की सुनबाई जरा बिझी आहेत म्हणून त्या आल्या नाहीत, शाळेत लई काम असतात ना, परीक्षा पण जवळ आली आहे म्हणून जास्तचे तास घेतात, त्या तुम्हाला तर ठावच आहे ना, आमच्या सुनबाई अगदी आजारी पडल्या तरी सुट्टी घेत नाही आणि शाळेत जातात, काम म्हणजे त्यांच्या, म्हणून म्हणलं की तुम्ही तुमचं काम करा, आम्ही सगळं पूजा अर्चना करतो. नाटकी भुवनेश्वरीच्या बोलण्याने सर्व बायका भुवनेश्वरीचे खूप कौतुक करतात. मग अधिपती होळीची पूजा करतो तर तिकडे अक्षरा पण होळीची पूजा करते. तर इकडे अक्षरा होळीला प्रार्थना करते की अधिपती आपलं बाळ माझ्या पोटात वाढत आहे, आपलं बाळ आलं की आपलं सर्व आपण सर्व आनंदी असू, आता फक्त लवकरात लवकर तुम्हाला आनंदी बातमी सांगायला हवी, मग आपल्या मग आपल्यातला अबोला लवकरच मिटेल, आता काहीतरी चमत्कार कर कर आणि आमची भेट घडवून दे, अशी ती होळीला प्रार्थना करते. तर ईश्वरीला तर इकडे भुवनेश्वरी होळीला म्हणते होळीला प्रार्थना करते की अक्षरा आणि अधिपतीच्या प्रेमाची होळी मध्ये राख होऊ दे. तर अधिपती होळीला प्रार्थना करते आणि म्हणतो की तुला आमचं दुःख दिसत नाही का? असं काय करू की मास्तरीनबाई आमच्याकडे येईल, आमचं प्रेम आम्हाला परत मिळू दे.
तर भुवनेश्वरी होळीची पूजा झाल्याच्या नंतर भुवनेश्वरी ओंक्याला म्हणते की आम्ही आणलेली मिठाई सगळ्यांना वाट. तर अधिपती भुवनेश्वरीला म्हणतो की आई साहेब, मी ऑफिसमध्ये जातो. इकडे अक्षरा जेवण वाढते. तर अक्षराची आई म्हणते की अगं तू बस बाळा, सकाळपासून तू खूप काम केलंस. तर अक्षरा म्हणते की आई, मला कामाची सवय आहे, बस जेवायला. मग सर्वजण जेवायला बसतात. मात्र अक्षरा जेवायला बसत नाही. पुरण पुरणपोळीबद्दल बाबा विचारतात तर ती तर अक्षरा म्हणते की अधिपतीला खूप आवडते. त्यावर बाबा बोलतात की अधिपतीचा तुझ्यावर प्रेम असता तर त्याने तुला शुभेच्छा देण्यासाठी तरी कॉल केला असता. तर अक्षरा बाबा अधिपती प्रयत्न करत आहेत, पण त्यामागे भुवनेश्वरी मॅडम मधात येतात ना, तुम्ही नका काळजी करू, परिस्थिती फार काळ टिकून राहणार नाही, बदलेल. तर दुसरीकडे भुवनेश्वरी मोठ्या तर दुसरीकडे भुवनेश्वरी मोठा मालक निघून आले. त्यावर ती आपल्या आईला विचारते की काय झालं, ते होळीतून का निघून आले? तर आई म्हणते की तू सुनबाईबद्दल खोटं बोलली म्हणून त्यांना राग आला आणि ते तिथून निघून आले. त्यावर भुवनेश्वरी आईसोबत वाद करते. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी अक्षरा तुळशीपाशी प्रार्थना करते की आज रंगपंचमी आहे, आज मी त्यांच्यासोबत असायला हवी होती, प्लीज देवा असं काहीतरी कर, अधिपतीची भेट घडवून आण. तर इकडे भुवनेश्वरी आणि अधिपती देवाची पूजा करतात. मग अधिपती भुवनेश्वरीच्या पाया पडतो. तर भुवनेश्वरी रंग लावायचं म्हणते, पण अधिपती त्यांना नाकारतो, त्यांना टाळतो आणि म्हणतो की मास्तरीनबाई आयुष्यातून गेल्यापासून रंगच उडाला. त्यावर भुवनेश्वरी म्हणते की काही रंग बिंग उडालं नाही, तुमचा आमच्यावर विश्वास आहे ना हो? तर अधिपती म्हणतो की स्वतःपेक्षा जास्त आहे. मग भुवनेश्वरी रंग लावते. मात्र अधिपती मनात दुःखीच असते. आणि दुसरीकडे अक्षराची आई अक्षराला धुलिवंदनाच्या शुभेच्छा देतात. अक्षरा पाया पडते. अक्षरा पाया पडत असताच आई म्हणते की बाळा तू वाकू नको, आमचा आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहे. आणि अक्षराची आई अक्षराला रंग लावते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.